बातमी जत तालुक्यातून येते. जनावरांची वाहतूक कायद्याच्या कचाट्यात, शेतकरी अडचणीत, व्यापाऱ्यांकडून खरेदी बंदमुळे बाजारात शुकशुकाट. जनावरांची वाहतूक सध्या कायद्याच्या कचाट्यात सापडल्यामुळे शेतकऱ्यांचे आर्थिक नुकसान होत आहे. स्वयंसेवक गाड्या अडवून वाहन चालकावर गुन्हे दाखल करायला लावत असल्याने बहुतांश व्यापाऱ्यांनी जनावरे खरेदी अघोषित बंदी घातल्याने बाजारात शुकशुकाट जाणवत आहे. वाहतुकीच्या कारणास्तव गाई म्हैसींची खरेदी विक्री ठप्प आहे. त्यामुळे संकरित भाकड, व्याधीग्रस्त जनावरे आणि खोंडांचे काय करायचे असा प्रश्न शेतकऱ्यांसमोर पडला आहे. सध्या दुधाला दर नाही, त्यामुळे दूध व्यवसाय जेरीस आला आहे. अनेक तरुणांनी हा व्यवसाय बंद केला आहे. राज्य शासनाने पशुपालनाला नुकताच कृषी व्यवसायाचा दर्जा दिल्यामुळे पशुपालकांना लाभ होणार असला तरी सध्या हा व्यवसाय गोत्यात आहे. जिल्ह्यात जत, सांगोला आणि जतच्या सीमेवरील चडचण येथे जनावरांचा बाजार भरतो. सांगोला, काष्टी, बारामती हे जातिवंत गायीच्या आणि म्हैसीच्या बाजारांसाठी प्रसिद्ध आहेत. मात्र सध्या हे बाजार खरेदी विक्रीच्या मंदीत सापडले असून बाजारातील पूर्वीचा गजबजाट ओसरल्याचे चित्र पाहायला मिळते आहे. जातकार समाज बांधवांनी मागील तीन आठवड्यापासून खरेदी थांबवल्याने बाजारावर मोठा परिणाम दिसत आहे. उलाढाल मंदावली आहे. खरेदीदार नसल्यामुळे शेतकऱ्यांवर आणलेली जनावरे परत न्यायची वेळ येत असून त्यांचा वेळ, खर्च आणि मेहनत वाया जात आहे. परिणामी बाजार समित्यांचे उत्पन्न घटले आहे. जनावरे वाहतुकीला कायद्याने बंदी आहे. त्यासाठी आर टी ओचा परवाना, व्यापारासाठी बाजार समितीचा परवाना, जनावरांच्या खरेदी विक्रीचा पावत्या आणि पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांचे फिटनेस सर्टिफिकेट, लांब पल्ल्याची वाहतूक असल्यास गाडीत जनावरांसाठी चारा व पिण्याच्या पाण्याची सोय, प्रत्येक जनावराला स्वतंत्र कंपार्टमेंट, कप्पा अशा किचकट अटी आहेत. बरेच वाहन चालक इतर व्यवसायास इतर वाहतुकीसोबत पर्याय म्हणून बाजारादिवशी जनावरे वाहतूक करतात, त्यामुळे त्यावरही निर्बंध आले आहेत. आणि याच विषयी उमदी पोलीस ठाण्याचे सपोनी संदीप कांबळे यांच्याशी विचारणा केली असता पोलीस म्हणून आम्ही काय करायचे असा सवाल त्यांनी उपस्थित केला. व्यापारी आणि शेतकऱ्यांनी कायद्याचे पालन करत करून जनावरांची वाहतूक करावी. कारवाई केली तर शेतकऱ्यांना त्रास होतो, नाही केली तर संघटनेचे लोक आंदोलन करतात. पोलीस म्हणून आम्ही काय करायचे अशी भूमिका त्यांनी स्पष्ट केलेली आहे. वरिष्ठ पातळीवर चर्चा करून तोडगा काढू असं जतचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी म्हटलेलं आहे. बाजारातून जनावरे खरेदी करून नेत असताना पोलीस कारवाई होते, गुन्हा दाखल करण्यासाठी संघटनेचे लोक पुढे येतात. असे केल्याने शेतकऱ्यांना त्रास होत आहे. व्यापाऱ्यांनी खरेदी थांबवली आहे. लवकरच वरिष्ठ पातळीवर चर्चा करून यावर तोडगा काढू असं जतचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी माध्यमांशी बोलताना व्यक्त केलेलं आहे.
त्यामुळे जतच्या सीमा भागातून जी जनावरे घेऊन जाणारी वाहतूक आहे आणि व्यापारी थांबल्यामुळे निश्चितपणानं जनावरांची वाहतूक ही कायद्याच्या कचाट्यात अडकल्याचे चित्र सध्या जतच्या सीमा भागात या ठिकाणी पाहायला मिळते आहे.